Audio Jungle. Audio Jungle.
महाराष्ट्राला चांगली बातमी मिळाली, कारण उपमुख्यमंत्री devendra fadanavis यांनी जाहीर केले की भारताच्या एकूण गुंतवणुकीपैकी बावन्न पॉईंट शेहेचाळीस टक्के परकीय थेट गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र अव्वल आहे. आज आपण माहिती घेणार आहोत महाराष्ट्राच्या परकीय थेट गुंतवणुकीबद्दल. नमस्कार, मी शिवानी गतपुरे, आपण पाहत आहात satara news. उपमुख्यमंत्री devendra fadanavis यांच्या नेतृत्वामुळे महाराष्ट्राला सलग दोन वर्ष अव्वल स्थानावर आहे. महाराष्ट्राला चांगली बातमी मिळाली, कारण उपमुख्यमंत्री devendra fadanavis यांनी जाहीर केले की भारताच्या एकूण गुंतवणुकीपैकी बावन्न पॉईंट शेहेचाळीस टक्के परकीय थेट गुंतवणूक चार्टमध्ये महाराष्ट्र अव्वल आहे आणि त्याच्या कॅम्पमध्ये आणखी एक वाढ झाली आहे. राज्याने देशातून सत्तर हजार सातशे पंच्याण्णव कोटी आकर्षित केले. या आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसच्या पहिल्या तिमाहीमध्ये एक लाख चौतीस हजार नऊशे एकोणसाठ कोटी महाराष्ट्राने गेल्या दोन वर्षापासून परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यात आपले अव्वल स्थान कायम राखले आहे आणि दोन हजार बावीस तेवीस मध्येही परकीय थेट गुंतवणुकीत महाराष्ट्र आघाडीवर आहे. लागोपाठ मिळालेले यश फडणवीस यांच्या धोरणावरील आत्मविश्वास आणि काळजीपूर्वक कॅलिब्रेशन आणि महाराष्ट्राला देशाच्या गुंतवणुकीचे केंद्र बनवण्याच्या त्यांच्या महत्वाकांक्षा दर्शवते. ही गुंतवणूक गुजरातला मिळालेल्या एकूण गुंतवणुकीपेक्षा अंदाजे आठ पट अधिक आहे आणि या आर्थिक वर्षात गुजरात आणि कर्नाटकच्या एकत्रित गुंतवणुकीपेक्षा जास्त आहे. दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षातही महाराष्ट्रात एक लाख अठरा हजार चारशे बावीस कोटी रुपयांची परदेशी गुंतवणूक झाली, जी कर्नाटक आणि गुजरातच्या एकत्रित गुंतवणुकीपेक्षा जास्त होती. गेल्या दोन वर्षापासून कॅलिब्रेशन सलग पहिल्या क्रमांकावर असलेल्या महाराष्ट्राने आता आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस च्या पहिल्या तिमाहीत भारताच्या एकूण परकीय थेट गुंतवणुकीपैकी बावन्न पॉईंट शेहेचाळीस टक्के सर्वाधिक गुंतवणूक मिळवली आहे. एप्रिल ते जून दोन हजार चोवीस दरम्यान सत्तर हजार सातशे पंच्याण्णव कोटीच्या अतुलनीय गुंतवणुकीसह महाराष्ट्राने परकीय गुंतवणुकीसाठी भारतातील सर्वोच्च गतव्यवस्थान म्हणून पुन्हा एकदा आपले स्थान निश्चित केले आहे. उपमुख्यमंत्री devendra fadanavis यांनी आपल्या ट्विटमध्ये असे म्हटले आहे, राज्यात गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी धोरणात्मक नेतृत्वाखाली औद्योगिक परिसंस्थेला चालना देऊन फडणवीस यांनी पुन्हा एकदा त्यांच्या चाणक्य नीतीद्वारे निंदा करणाऱ्यांना गप्प केले आहे. त्यांच्या शासन मॉडेलने प्रशिक्षण आणि कौशल्य कर्मचाऱ्यांसाठी प्रतिपूर्तीसह सुविधा आणि प्रोत्साहनाद्वारे गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी क्षेत्र विशिष्ट धोरणांना प्राधान्य दिले आहे. दोन हजार तेवीस मध्ये I T आणि निर्यात धोरणासाठी असेच प्रयत्न करण्यात आले. याशिवाय सरकार चामड्याची उत्पादने आणि पादत्राणे, वर्तुळाकार अर्थव्यवस्था आणि सूक्ष्म, लघु आणि मध्यम या धोरणांवर लक्ष केंद्रित करत आहे. या व्यतिरिक्त लॉजिस्टिक हा आर्थिक विकासाचा कणा असल्याने सरकारने या क्षेत्रासाठी महाराष्ट्र लॉजिस्टिक धोरण दोन हजार चोवीस जारी केले आहे, जे दोन हजार अठ्ठावीस पर्यंत ट्रिलियन होण्याचे राज्याचे उद्दिष्ट साध्य करण्यात महत्त्वाची भूमिका बजावेल. या धोरणात महाराष्ट्राची जागतिक दर्जाची लॉजिस्टिक म्हणून कल्पना करण्यात आली आहे. एक कार्यक्षम एकात्मिक लॉजिस्टिक इन्फ्रास्ट्रक्चर, औद्योगिक पार्क आणि समर्पित कॉरिडॉर स्थानिक लॉजिस्टिक उद्योगांची स्पर्धात्मकता सुधारणे आणि नवकल्पना आणि नवयुग तंत्रज्ञानाच्या वापराद्वारे टिकाऊपणाला प्रोत्साहन देणे यावर लक्ष केंद्रित करून व्यापार आणि वाहतुकीसाठी एक अग्रगण्य केंद्र ठरले आहे. त्याचप्रमाणे फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली राज्याने महाराष्ट्रात व्यवसाय करणे सुलभ करण्यासाठी अत्यंत वचनबद्धता दर्शवली आहे. महाराष्ट्र उद्योग, व्यापार आणि गुंतवणूक सारखे उपक्रम दोन हजार सोळा मध्ये विविध सरकारी ते व्यवसाय सेवांसाठी आणि महाराष्ट्रात गुंतवणूक करू इच्छिणाऱ्या गुंतवणूकदारांना मदत करण्यासाठी आणि हाताशी धरण्यासाठी राज्यात राज्य सिग्नल विंडो सिस्टीम म्हणून सुरू केले. पोर्टल गुंतवणूकदारांसाठी पंधरा विभागांमध्ये एकशे एकोणीस सेवा प्रदान करते. पुढे महाराष्ट्र उद्योग, व्यापार आणि गुंतवणूक सुविधा कायदा, मैत्री कायदा तीन जुलै दोन हजार तेवीस रोजी अंमलात आला, ज्यामुळे व्यवसाय सुलभ करण्यासाठी आणि व्यापार आणि गुंतवणुकीतील स्पर्धात्मकतेला प्रोत्साहन देण्यासाठी राज्यातील तयारी सुनिश्चित करण्यासाठी ते फायद्याचे ठरले. याशिवाय महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ आणि महाराष्ट्र इंडस्ट्रियल टाउनशिप लिमिटेड यांच्या मार्फत सुलभ जमीन उपलब्धतेसह राज्यांना कुशल मनुष्यबळाने भारतातील परदेशी गुंतवणूक आकर्षित करण्यात महाराष्ट्राला आपले अव्वल स्थान राखण्यास मदत केली आहे. मॅग्नेटिक महाराष्ट्र समिट सारख्या त्यांच्या गुंतवणूक केंद्रित उपक्रमांद्वारे फडणवीस हे एक मोठे यश ठरले आहे. चार हजार शंभराहून अधिक सामंजस्य करारांवर स्वाक्षरी करणे, ज्यातून राज्यात तीन पॉईंट सहा दशलक्षाहून अधिक नवीन रोजगार निर्मिती होण्याची अपेक्षा आहे. ही गुंतवणूक प्रामुख्याने संरक्षण, उत्पादन, गृहनिर्माण, वाहतूक, पायाभूत सुविधा, ऊर्जा, वस्त्रोद्योग, इलेक्ट्रॉनिक वाहने तसेच महत्वाकांक्षी हायपरलूप प्रकल्पांशी संबंधित आहे. गुंतवणुकीचे वातावरण मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र सरकारच्या समर्पित प्रयत्नांचे फायदेशीर परिणाम मिळालेले आहेत. आपल्या सरकारच्या कामगिरीवर प्रकाश टाकताना devendra fadanavis म्हणाले, आमच्या सत्तेच्या काळात महाराष्ट्रात तीन लाख बासष्ट हजार एकशे एकसष्ट कोटी रुपयांची विदेशी गुंतवणूक आली. आम्ही पाच वर्षाचे काम अवघ्या अडीच वर्षात पूर्ण करण्याचे वचन दिले होते.
आणि या कालावधीत आम्ही तीन लाख चौदा हजार तीनशे अठरा कोटी रुपयाची गुंतवणूक केली आहे. उपमुख्यमंत्री devendra fadanavis यांची दृष्टी अत्यंत भविष्यवादी आहे, तसेच परिणामभिमुख दृष्टिकोनही आहे. भूमीवर महायुतीच्या उपक्रमांना बळकटी आणि अंमलबजावणी करण्यात त्यांचा हेतू आहे. प्रसिद्धी मिळवण्याचा कोणताही हेतू न ठेवता शांतपणे कार्य ते करत आहेत. विविध क्षेत्रांचा सर्वांगीण विकास आणि उद्योन्मुख तंत्रज्ञानाचा अवलंब अत्यंत आश्वासक दिसतो. तसेच महाराष्ट्रात त्यांचा ठसा प्रस्थापित करण्यासाठी जागतिक मूल्य साखळींना एक शाश्वत परिसंस्था प्रदान करेल.
आज अक्षरशः त्यांना तोंडावर पडावं लागलं, कारण जी कंपनी बाहेर गेली त्यांनी सांगितलं, त्या कंपनीने खुलासा केलाय की आम्ही कुठेही बाहेर गेलो ना, गुजरातमध्ये आमचा एक्झिस्टिंग प्लांट आहे आणि महाराष्ट्रात ज्या कमिटमेंट केलेल्या आहेत त्या तर आम्ही पूर्ण करतोच आहेत, पण ऍडिशनल देखील गुंतवणूक आम्ही महाराष्ट्रात करतो आहोत.
हा होता उपमुख्यमंत्री devendra fadanavis यांच्या परकीय थेट गुंतवणुकीबद्दलचा थोडक्यात आढावा. आपणाला हा भाग कसा वाटला आम्हाला नक्की कळवा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.